रसिक हो, तुलसी रामायणाच्या गेल्या भागात आपण पाहिलं की भगवान परशुरामांचा संताप वाढतच चाललाय असं पाहून श्रीरामांनी आपल्या गूढ संभाषणाने आपण श्री विष्णूचे अवतार असल्याची जाणीव परशुरामांना दिली. परशुरामांच्या मनावरचं संशयपटल खाडकन बाजूला झालं आणि ते अतिशय नम्रतेनं श्रीरामांना म्हणाले की रामा, आता हे वैष्णव धनुष्य मला एकदा उचलून दाखव, म्हणजे माझी खात्री पटेल. परशुरामांनी असं म्हणतात ते वैष्णव धनुष्य आपण होऊन श्रीरामांच्याकडे आलं. हा चमत्कार पाहताच श्री परशुरामांचं समाधान झालं आणि ते तपासाठी वनाकडे निघून गेले. पुन्हा राज्यात आणि राजवाड्यात सुद्धा आनंदी आनंद पसरला. आणि आता पुढे परशुराम मार्गस्थ झाल्यावर जनक महाराजांनी विश्वामित्रांना प्रणाम केला आणि म्हटलं, आपल्या प्रसादानं रामचंद्रांनी धनुष्याचा भंग केला. या दोघा भावंडांनी मला कृतकृत्य केलं. यापुढे काय करणे योग्य होईल त्याविषयी आपणच मार्गदर्शन करावे. विश्वामित्र म्हणाले, राजा ऐक, तू पारंगत पुरुष आहेस. तुझ्या मुलीचा विवाह या धनुर्भंगावर अवलंबून होता. धनुष्य मोडलंय, विवाह झालाय. सुर नर नाग या तिन्ही लोकांना ही वार्ता विधी झाली आहे. तथापि तुझ्या कुलाचाराप्रमाणे तू सर्व विधी कर. आपतातील ज्येष्ठ ब्राह्मण गुरु यांच्या विचारानं वेदविहित ते सर्व यथासांगपणे कर. अयोध्येकडे दूत पाठवून दे, ते महाराज दशरथांना घेऊन येतील. ठीक आहे, ठीक आहे, जनक महाराज आनंदानं बोलले. त्यांनी लगेच दूतांना बोलावलं. त्यांनी अयोध्येकडे पाठवणी केली. परत साऱ्या महाजनांना बोलवून घेतलं. त्यांनी येऊन महाराजांना वंदन केली. जनक महाराजांनी त्यांना सांगितलं, हाट वाटा मंदिरे देवालय असं चारी दिशांची स्थानं शृंगारा, सारं नगर सजवा. महाराजांची आज्ञा मान्य करून ती मंडळी आनंदानं परतली. मग त्यांनी सेवकांना बोलवलं. वैशिष्ट्यपूर्ण मंडप घालण्याविषयी त्यांनी त्यांना आज्ञा दिली. ती शिरसा मान्य करून ते सेवक निघून गेले. नाना तऱ्हेचे गुणी कलाकार मग त्यांनी बोलावून घेतले. मंडप सजावटीच्या कामात जे निष्णात होते त्यांनी ब्रह्मदेवांना नमस्कार करून कार्याला प्रारंभ केला.
सोन्याच्या केळीचे खांब प्रथम उभे केले. पाचूची पानं, पद्मपरागांची फुलं त्यांनी इतकी उत्तम केली की विश्वकर्म्याच्या मनालाही भुरळ पडावी. पाचूंचेच वेळू बनवले. ते इतके सरळ होते, त्यांची पेरं इतकी साधली होती की कोणाला काही ओळखता येऊ नये. सोन्याच्याच नागवेली बनवल्या, त्यांना तशी सुंदर पानं जडवली. सोन्याच्याच तोरण्या केल्या आणि मधून मधून त्यांना मोत्याचे घोस लटकावून दिले. माणिक, नील, पाचू, हिरे, वैदुर्य इत्यादी रत्न चिरून त्यावर खोदकाम करून त्यांनी रंगारंगाची कमळं तयार केली. भुंगे तयार केले, नाना रंगाचे पक्षी तयार केले. ते वाऱ्याच्या संगतीनं गुंजारव करू शकत होते, कूजन करू शकत होते. खांबा खांबाला त्यांनी देवतांच्या प्रतिमा उभ्या केल्या. त्या साऱ्या प्रतिमांच्या हाती मंगलवस्तू होत्या. ठिकठिकाणी रांगोळ्या रेखल्या. त्या रांगोळ्यातून सिंदूर आणि रत्न यांचा उपयोग केलेला होता. नीलरत्न कोरून त्याचे सुंदर आम्रपल्लव करून ते त्यांनी जागजागी टांगले. त्यांना सोन्याचा मोहर लागला. पाचूच्या कैऱ्या लगडल्या, त्या रेशमी धाग्यांनी बांधल्या होत्या. सगळीकडे सुंदर सुंदर तोरणं लावून दिली. ती कामदेवाच्या पाशांसारखी भासत होती. असंख्य मंगल कलश स्थापले गेले. सुंदर सुंदर ध्वज पताका फडकू लागल्या, पडदे सळसळू लागले, चवऱ्या ढळू लागल्या, नाना रत्नदीप झळकू लागले. मंडपाची शोभा अगदी अवर्णनीय झाली. ज्या मंडपात वैदेही वधू म्हणून येणार होती त्या मंडपाचं यथार्थ वर्णन करील असा कवी मिळणार तरी कुठे? ज्या मंडपात रूपगुणसागर श्रीराम नवरदेव म्हणून होणार होते तो मंडप त्रिभुवन उजळेल असाच असणार हो. जनकाच्या प्रासादाला आली होती तशी शोभा मिथिलेतल्या घराघराला आली होती. त्यावेळी ज्यांनी ज्यांनी विदेह नगरी पाहिली त्यांना त्यांना चौदाही भुवन थिटी वाटली असतील. नगरीतल्या सामान्यातील सामान्य घरी जी संपदा मिथिलेत होती ती पाहून देवेंद्रालाही मोह झाला असेल. ज्या नगरीत मानवी स्त्रीरूप धारण करून प्रत्यक्ष लक्ष्मीनंच निवास केला होता त्या नगरीचं वर्णन करताना शेष आणि शारदा सुद्धा थबकतील. मिथिलेचे दूत श्रीरामांच्या परमपावन अयोध्येत जाऊन पोचले. ते सुंदर नगर दृष्टीला पडताच त्यांना अत्यानंद झाला.
ते प्रासादाच्या महाद्वारी आले. त्यांनी वार्ता आत कळवली. दशरथ महाराजांनी त्यांना आत बोलावून घेतलं. दूतांनी प्रणाम केले आणि संगती आणलेलं पत्र महाराजांना अर्पण केलं. महाराज उठून उभे राहिले. त्यांनी त्या पत्राचा स्वीकार केला. ते पत्र वाचताना त्यांच्या डोळ्यांना धारा लागल्या. अंगावर रोमांच आले, छाती भरून आली. पत्र वाचता वाचता त्यांच्या अंतःकरणात Ram लक्ष्मण उभे राहिले. बरे वाईट काहीच न बोलवल्यामुळे ते स्तब्ध राहिले. धीर धरून ते पत्र त्यांनी पुन्हा वाचलं. सभोवती असलेल्या सभाजनांना अत्यानंद झाला. भरत त्याच्या भावासंगती खेळण्यात मग्न होता. तो शत्रुघ्न आणि त्याची सौंगडी त्वरित राजसभेत आले. प्रेमानं पण संकोचानंच त्यांनी वडिलांना विचारलं, तात, अहो कुठून आलं हे पत्र? आमच्या प्राणप्रिय भावंडांचं कुशल आहे ना? कुठं आहेत ते दोघे? त्यांचे ते प्रेमळ प्रश्न ऐकून महाराजांनी ते पत्र पुन्हा एकदा वाचलं. ते ऐकून दोन्ही भावांची शरीरं पुलकित झाली. स्नेहभाव ओसंडू लागला. गात्रांच्या पात्रात तो माविनासा झाला. प्रीती पावन भरताची ती मूर्ती सभाजनांनी जणू आपल्या अंतःकरणात कोरून ठेवली. दशरथ महाराजांनी मग मिथिलेकडील दूतांना आपल्याजवळ बसून घेतलं. मधुर आणि मनोहर शब्दात ते बोलू लागले, बंधूनो, माझ्या बाळांचं कुशल आहे ना? तुम्ही आपल्या डोळ्यांनी त्यांना नीटपणे पाहिलंय ना? तर पाहिलंच असेल. एक सावळा, एक गोरा, किशोर वय, दोघांच्याही हातात धनुष्य, भाते. विश्वामित्र ऋषी आहेत त्यांच्याबरोबर. तुम्ही त्यांचे स्वभावही ओळखले असतील. प्रेमाधिक्यानं महाराज असं काही पुन्हा पुन्हा विचारू लागले. पुढे म्हणाले, अरे बापानो, विश्वामित्र त्यांना घेऊन गेले त्या दिवसानंतर आज मी खरा भानावर आलो. बरं, पण मला हे सांगा, जनक महाराजांनी त्यांना ओळखलं कसं? हा प्रेमळ प्रश्न ऐकून जनकदूत हसले. ते म्हणाले, महाराजाधिराज, Ram आणि लक्ष्मण हे आपले पुत्र अवघ्या विश्वाला भूषणभूत आहेत. आपण धन्य आहात. आपल्यासारखा धन्य अन्य कुणीच नाही. आपल्या मुलांच्या विषयी विचारण्याची आवश्यकताच काय? पुरुष सिंह आहेत ते. त्यांनी नगर उजळून टाकलं. त्यांच्या कीर्ती प्रतापामुळे चंद्र मलिन आहे, सूर्य शीतल आहे. महाराज, आपण विचारत आहात त्यांना कसं ओळखलं? अहो, सूर्य पाहण्यासाठी का दिवा घ्यावा लागतो? सीतेच्या स्वयंवराच्या निमित्तानं अनेक राजे आले होते. एकापेक्षा एक वीर महावीर. अहो, शिवधनुष्य कुणाला नुसतं हलवता देखील आलं नाही. मोठे बलशाली म्हणवणारे सारे वीर हारले. तिन्ही लोकातील अहंकारी वीर कुणाच्याच सामर्थ्याला त्या धनुष्यानं काही जुमानलं नाही.
बाणासुरानं मेरू पर्वत उचलला होता, अहो इथं त्याचीही गाळण उडाली, परत गेला. रावणानं लीलया कैलास उचलला होता, तोही भरसभेत पराभूत झाला. आणि काय सांगावं महाराज, रघुवंशरत्न श्रीरामानी ते धनुष्य अगदी सहज मोडून टाकलं. एखाद्या गजराजानं कमळाचा देठ तोडून टाकावा तसं मोडून टाकलं. झालं काय, ही वार्ता कळाली आणि भृगुपती परशुराम मोठे संतप्त होऊन आले हो. पुष्कळ भुवया चढवल्या त्यांनी, पुष्कळ दटावलं. श्रीरामांचं सामर्थ्य पाहिलं आणि शेवटी त्यांनी आपलंही धनुष्य त्यांच्या स्वाधीन केलं. पुष्कळ प्रशंसा केली रामचंद्रांची आणि परत गेले ते. रामांचं सामर्थ्य अतुलनीय आहे. तर लक्ष्मण महातेजस्वी, त्यांना पाहूनच सारे राजलोक भ्याले, कापू लागले. अहो सिंहाच्या छाव्यांपुढे हत्तीची व्हावी जशी त्यांची गत झाली. महाराज, आपली दोन्ही मुलं पाहिली, आता आणखी काही पाहावंच वाटत नाही. दूतांची ती कथन पद्धती महाराजांना फार आवडली. प्रेम, प्रताप, वीर रस यांनी अगदी थवथवलेलं ते वर्णन ऐकून महाराज प्रसन्न झाले. राजसभाही प्रसन्न झाली. त्यांनी त्या दूतांना पारितोषिकं देऊ केली. त्यांनी ही अनिती होती असं म्हणून अगदी कानावर हात ठेवले. दूतांचं ते धर्मनिष्ठ वर्तन पाहून सर्वांनाच आनंद झाला. दशरथ महाराज उठले. ते पत्र दाखवण्यासाठी वशिष्ठाश्रमाकडे गेले. दूतांना त्यांनी बोलावून घेतलं. घडलेला वृत्तांत त्यांच्याकरवी श्री वशिष्ठांपुढे त्यांनी सादर करविला. तो ऐकून मुनिवर्यांना परमसुख झालं. दशरथांना उद्देशून मग ते म्हणाले, पुण्यपुरुषाला ही सारी पृथ्वी सुखपूर्णच असते. साऱ्या नद्या आपणाला येऊन मिळाव्या अशी इच्छा समुद्र थोडीच करतो, त्या सर्व त्यालाच येऊन मिळतात. इच्छा नसताना देखील धर्मशील पुरुषाकडे सुख संपत्ती आपसुकच येत असते. राजा, तू स्वतः गुरु, विप्र, गायी, देवता यांचा पूजक आहेस. तुझ्यासारखीच तुझी पत्नी कौशल्याही पुण्यशालिनी आहे. तुझ्यासारखा धन्य पुरुष अवघ्या पृथ्वीवर कोणी झाला नाही, विद्यमानही नाही आणि होणारही कोणी नाही. अरे, ज्याला श्रीरामासारखा पुत्र झाला त्याच्या इतका पुण्यशाली असेलच कोण? खरोखरच तुझे चारीही पुत्र वीर, विनयी, धर्मनिष्ठ आणि सद्गुणांचे समुद्र आहेत. तुझं सर्वदा कल्याणच होणार. जा आता, डंका दुदुंबी चढू दे, वराड सिद्ध होऊ दे. शुभस्य शीघ्रम अशी गुरुआज्ञा ऐकून दशरथ महाराज म्हणाले, आज्ञा गुरुदेव. आणि त्यांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवलं. मिथिला दूतांच्या निवासाची व्यवस्था करवली आणि ते स्वतः राजप्रासादाकडे परतले. नंतर महाराजांनी अवघं अंतःपूर जवळ बोलवलं.
जनकाची ती निमंत्रण पत्रिका सगळ्यांना वाचून दाखवली. ते ऐकताच सर्वांना मोठा हर्ष झाला. आणखी कथा महाराजांनी खुलवून सांगितल्या. मेघनादाच्या श्रवणानं मयुरी आनंदित व्हाव्या तशा सर्व राण्या प्रेम प्रफुल्लित झाल्या. अरुंधतीनंही आनंदाने शुभाशीर्वाद दिले. सर्व माऊल्या आनंदमग्न झाल्या. ती प्रिय पत्रिका त्यांनी एकमेकीत कितीदा तरी फिरवली, हृदयाशी धरली. महाराजांनी त्यांना Ram लक्ष्मणांची कीर्ती आणि कृती कितीदा वर्णन करून सांगावी त्याला काही सीमाच राहिली नाही. शेवटी हा सारा विश्वामित्रांचा प्रसाद असं म्हणून महाराज द्वाराकडे वळले. राण्यांनी मग ब्राह्मणांना बोलावून घेतलं. आनंदाने त्यांना दान वायन दिली. ब्राह्मण संतोष पाहून आशीर्वाद देत परतले. याचकांना ओवाळण्या तर कोट्यावधी प्रकारच्या घातल्या. त्या सर्वांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, चक्रवर्ती दशरथ महाराजांचे चारी पुत्र चिरंजीव होवोत.